ॐ राम कृष्ण हरि.
नमितो योगी थोर विरागी तत्वज्ञानी संत तो सत्कविवर परात्पर गुरु ज्ञानदेव भगवंत. श्री ज्ञानेश्वर माऊलींच्या आणि स्वामी स्वरूपानंदांच्या श्रीचरणी दंडवत करून, परमपूज्य श्री सद्गुरूंना साष्टांग दंडवत करून आपण अभंग ज्ञानेश्वरीच्या 10व्या अध्यायाच्या 595 पासून 655 पर्यंतच्या, म्हणजे अध्याय पूर्ण होण्यापर्यंतच्या सर्व ओव्यांचं चिंतन आजच्या वेळामध्ये करणार आहोत. आज आपला हा अभंग ज्ञानेश्वरीचा या आत्ताच्या चिंतनाचा 14वा भाग आहे. भगवंत म्हणतात की माझ्या विभूती आहेत हे तुला कुठे जाणवेल ते मी तुला सांगतो, ते ऐक. ऐश्वर्य आणि दया ही दोन्हीही आली जया ठाई रहावया. ज्याच्याकडे ऐश्वर्यही आहे आणि दयाही आहे, दोन्ही गोष्टी एकत्र आल्या आहेत. सर्वथा माझीच विभूती ती होय जाण निसंशय धनंजया. अर्जुना, हे जाण की ती खरोखरच निसंशयपणाने माझी विभूती आहे. पुढे म्हणाले, ज्याप्रमाणे आकाशामध्ये एकच सूर्यबिंब असतं आणि त्याचं तेज मात्र त्रैलोक्यभर फाकतं, त्याप्रमाणे ती जी माझी विभूती आहे ना, त्या विभूतीची आज्ञा सर्व लोक पाळतात. तो एकटा असला तरी सुद्धा त्याला एकटा आहे असं म्हणू नकोस. कामधेनू काही आपल्याबरोबर वस्तू घेऊन फिरत नाही, पण तिच्या मनात आल्यानंतर ती कोणत्याही वस्तू तयार करू शकते. तसं विश्वातलं सगळं ऐश्वर ही माझी विभूती आपल्या बरोबर घेऊन फिरत असते. आणि त्याची खूण म्हणजे काय, तर त्यांची जी काही आज्ञा आहे त्या आज्ञेचं लोक आदरपूर्वक पालन करतात. तया जाणावया हीच असे खूण तदाज्ञा वंदन करी लोक, की त्यांच्या आज्ञेचं आदरपूर्वक पालन ही सगळी मंडळी करत असतात. ऐसे लोकमान्य जे होती जे जे नर जाण अवतार माझे चिते. असे जे लोकांना मान्य होणारे नर आहेत ना, ते माझेच अवतार आहेत असं तू मान. अभंग ज्ञानेश्वरी वाचताना नेहमी या भागाकडे आल्यानंतर मला या लोकमान्य शब्दाची थोडी गंमत वाटते. ती गंमत अशासाठी वाटते की स्वामी स्वरूपानंद हे ज्या वेळेला शिक्षणासाठी मुंबईला गेले त्यावेळेला लोकमान्य टिळक कार्यरत होते. म्हणजे भारताच्या स्वातंत्र्य लढ्यामध्ये लोकमान्य त्यावेळेला खूप मोठं काम करत होते. 1 ऑगस्ट 1920ला लोकमान्यांनी लौकिक देह सोडला आणि त्यांची फार मोठी अंत्ययात्रा ही मुंबईला निघाली होती आणि स्वामी स्वरूपानंद त्या अंत्ययात्रेमध्ये सहभागी झाले होते. आणि त्यावेळेला त्यांनी अशी एक मनोमन प्रतिज्ञा केली होती की आपणही देशासाठी काही ना काहीतरी करायचं. आणि पुढच्या काही आयुष्याच्या काही वर्षांमध्ये त्यांच्याकडून ते कार्य घडलेलं आपल्याला माहिती आहे. मग तो शिरोड्याचा सत्याग्रह असेल किंवा पावसला राष्ट्रीय शिक्षण देणारी शाळा असेल, अनेक प्रकारचं कार्य त्यांच्याकडून झालं. आणि हे सगळं कार्य घडवण्यासाठी त्यांच्यासमोरची जी प्रेरणा होती ती प्रेरणा लोकमान्यांची होती. पुन्हा लोकमान्य हे केवळ राजकीय नेते असे नव्हते, तर ते श्रीमद भगवद्गीतेवरती भाष्य करण्या इतपत अधिकारी होते. गीता रहस्य हे आपल्याला त्यांचं काम माहिती आहे. त्याच्याबरोबरीनेच त्यांनी आर्टिक होम इन वेदाज वगैरे जे काही ग्रंथ लिहिलेत, तर त्याच्यामधलं त्यांचं चिंतन किंवा त्यांचा अभ्यास हा आपल्याला माहिती आहे. स्वामी स्वरूपानंदांनी इथे लोकमान्य या शब्दाचा प्रयोग करून एक तर लोकांना जो मान्य आहे, लोक ज्याला मानतात आणि त्याच्या नेतृत्वाखाली ते स्वतःला झोकून देऊन कार्य करतात असे सर्व, असं तर म्हटलंच आहे. पण आपल्या आयुष्यातील त्या स्वातंत्र्य युद्धाच्या पर्वातील आपल्या आदर्शाचा उल्लेख त्यांनी इथे केलाय का, असा प्रश्न मला नेहमी पडतो. या अनुषंगाने सहज आपल्यासारख्या स्वामी स्वरूपानंदांच्या अभंग ज्ञानेश्वरीचा अभ्यास करणाऱ्या विविध ज्ञानी लोकांसमोर मी हा विषय मांडला. आपलं मत मला ऐकायला अगदी जरूर आवडेल. असो, आपण मूळ भागाकडे येऊया. भगवंत असं म्हणतात की माझ्या या ज्या विभूती आहेत त्या विभूतींमध्ये लहान मोठा असा दोष भेद करू नको. असा जर भेद केलास तर त्याचा तुला महादोष लागेल. मग ते त्यांचं भगवंतांचं हे सगळं बोलणं अर्जुनाने ऐकलं आणि ते बोल ऐकल्यानंतर अर्जुन आता भगवंतांशी संवाद साधायला लागला. अर्जुन काय म्हणतो? भगवंतांनी सांगितलं, माझी या एकांशे व्यापिले हे विश्व, तरी भेदभाव सांडोनिया, सर्वत्र मी एक सारिखा मानून करीगा भजन ऐक्य भावे. मी सर्वत्र भरून आहे, हे लक्षात घेऊन तू माझं ऐक्यभावाने भजन कर. ते ऐकल्यानंतर पार्थ भगवंतांना असं म्हणतो की सांडावया भेद आम्ही तुम्हाहून असो काय भिन्न भगवंता. की सांडोनिया भेद म्हणता, पण मी वेगळा राहिलोय कुठे तुमच्यापेक्षा. भेद तो निराळा आम्हीही निराळे, ऐसे ते तो उरले नाही आता. भेद निराळा आणि आम्ही निराळे, आम्ही त्या भेदापासूनही बाजूला झालो. सूर्य उगवल्यानंतर थोडीच असं सांगतो लोकांना की आता अंधार बाजूला करा म्हणून, तो आपोआपच बाजूला होतो. तसं म्हणाले की तुमचं नाम एकदा मुखामध्ये आलं की मग तो भेद कसा राहील. सूर्य उगवल्यावर जसा अंधार राहत नाही तसा मुखी तुझे नाम येता एक वेळ, भेद तो राहील कैसा कोठे. एक वेळ तुझे नाम येता कानी, भेद तो पळोनी जाय दुरी. की त्यामुळे की तो भेद पळून गेला आणि देवा की सुदैवाने तुम्ही ईश परब्रह्म आज माझ्या स्वाधीन झालेला आहात, तुमचं दर्शन मला घडलेलं आहे. आता अहो कुठला भेद आणि काय. भगवंतानी हे पार्थाचं बोलणं ऐकलं, मनापासून पार्थाचे हे जे निघालेले उद्गार आहेत ते भगवंतानी ऐकले. आणि ते ऐकल्यानंतर भगवंतांचं काय झालं, करोनी श्रवण पार्थाचे भाषण स्वभावे श्रीकृष्ण संतोषला. त्या भाषणाबरोबरच श्रीकृष्णांना अतिशय आनंद झाला. तया जीवे भावे आलिंगोनी मग म्हणे म्हणे नको राग मानू पार्था. त्यांनी भगवंतानी पार्थाला आलिंगन दिलं आणि म्हणाले राग मानू नको, मी असं म्हटलं याचा राग मानू नको. आता हे सुद्धा प्रेमातलंच आहे. हा असा छान आनंद पार्थाला मिळाला. पार्थामुळे म्हणजे श्रीकृष्ण अर्जुनाच्या संवादामुळे हा आनंद संजयाला सुद्धा मिळाला. पार्था लागी ऐसा आला जो प्रत्यय सांगे तो संजय धृतराष्ट्रा. आणि संजय तो सगळा आनंद घेतोय आणि तो सगळा आनंद धृतराष्ट्राला सांगतोय. पण धृतराष्ट्र कसा आहे, परी धृतराष्ट्र राहे उदासीन पाहोनी हे खिन्न संजय तो. आपण एवढ्या मनापासून सगळं सांगतोय आणि धृतराष्ट्र मात्र उदासीन, आपल्याला काय त्याचं, असा बसला हे पाहिल्यानंतर संजयाला वाईट वाटलं आणि तो म्हणतो की अरे हा केवळ चर्मचक्षुने आंधळा आहे, लौकिकदृष्ट्या आंधळा आहे असं नाही, तर ज्ञानचक्षुने म्हणजे आतल्या बाजूने सुद्धा हा आंधळा दिसतो. हे तो साच यासी बाह्यदृष्टी नाही, परी अंतरीही आंधळा हा. असो जाऊ दे आता, असो असो आता देखा कैसा तो अर्जुन स्वहिताचा मान वाढविल. म्हणजे संजयाच्या मनातले उद्गार झाल्यानंतर असो आलंय.
अभंग ज्ञानेश्वरीमध्ये स्वामी स्वरूपानंदांनी विरामचिन्हांचा सुद्धा योग्य त्या ठिकाणी प्रयोग केलेला दिसतो. आपण वाचताना तिथे जर तिथे योग्य पॉझेस घेत गेलो ना तर आपल्याला अर्थ उलगडायला मदत होते. आपण ते मुद्दामून करून पहा म्हणजे आपल्या लक्षात येईल. मग आता <clears throat> अर्जुनाला काय प्रत्यय आला की मनी म्हणे सर्व विश्व हरिमय ऐसा जो प्रत्यय अंतरीचा तोची ह्या दृष्टीसी दिसो मूर्तिमंत हेची एक आर्त जीवा लागी. की आता प्रत्यय आला की भगवंत सर्वत्र भरलेले आहेत, पण भगवंतांचं विश्वरूप नक्की कसं आहे त्याची मात्र आता एक इच्छा अर्जुनाच्या मनामध्ये तयार झाली आहे, उत्कट अशी इच्छा तयार झाली आहे. अशी इच्छा तयार होणं हेही अर्जुनाचं मोठं भाग्य आहे ना. आणि भगवंत आता ती इच्छा पूर्ण करणार आहेत, कारण भगवंत आत्ता अर्जुनासाठी कसे आहेत, तोची परमात्मा देव आजी भला सद्गुरू लाभला पार्था लागे. जो परमात्मा आहे तोच भगवान श्रीकृष्ण आहे आणि तोच आज पार्थासाठी सद्गुरू म्हणून आहे. आणि आता त्या सद्गुरूंकडे अर्जुन प्रार्थना करणारे विश्वरूप दर्शनाची आणि भगवंत ती इच्छा पूर्ण करणार आहेत. तो भाग कसा होईल ते आपण पुढच्या अध्यायामध्ये पाहूया असं सांगून ज्ञानेश्वर महाराज हा अध्याय पूर्ण करतात. अर्थात स्वामी स्वरूपानंदांच्या अभंग ज्ञानेश्वरीचा अध्यायही इथे पूर्ण होतो. ज्ञानेश्वर माऊलींनी ज्ञानेश्वरी सांगताना असं म्हटलंय की अध्याय अध्यायाते प्रसवे, एका अध्यायातनं दुसरा अध्याय सुरू होतो, ती लिंक आहे. त्याप्रमाणे त्यांनी आत्ता हा 10वा अध्याय पूर्ण करताना 11व्या अध्यायाची विश्वरूपाची लिंक ही पुढे आणून दिलेली आपल्याला दिसते. या 10व्या अध्यायावरती झालेली सर्व सेवा ही सद्गुरूंच्या कृपेमुळे, स्वामी स्वरूपानंदांच्या ज्ञानेश्वर माऊलींच्या कृपेमुळेच झाली. त्यामुळे ही सर्व सेवा त्यांच्याच श्रीचरणी अर्पण करतो. तुम्हा श्रोत्यांनाही नमस्कार करतो आणि प्रार्थना करतो, यद रोचते यद ग्राह्यम न रोचते तत्याज्यम. जे काही योग्य असेल ते ग्रहण करा, जे काही मागे पुढे झालं असेल ते उदार मनाने क्षमा करून माझ्या चुका मात्र मला सांगा की जेणेकरून मला त्या चुका दुरुस्त करता येतील. सर्व सेवा त्यांच्या श्रीचरणी अर्पण करून थांबतो. ओम राम कृष्ण हरी.